Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा सुंदर आणि नवीन असा vlog लगेच आपण सुरू करत आहोत. तर स्टे कंटिन्यू. तर गाईज बघा, आम्ही आलेलो आहोत आरुच्या स्कूलमध्ये. आज आहे तिच्या स्कूलमध्ये gathering, तर annualfunction त्याच्यासाठी आलेलो आहोत आणि ही आहे तिची शाळा. तर थोडंसं लवकरच बोलवलं होतं, पण आम्ही ना थोडंसं म्हणजे दरवर्षीचा एक्सपिरियन्सवरून म्हणजे अगदी त्यांना अडीच तीनलाच बोलवलेलं, ज्यांनी डान्समध्ये पार्टिसिपेट केले त्यांनी. पण कार्यक्रम इतक्या लवकर सुरू होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की लहान मुलांचं कसं असतं, त्यांना वॉशरूम वगैरे यूज करावं लागतं वारंवार, त्यामुळे इतक्या लवकर त्यांना रेडी करून मग त्यांना पुढे प्रॉब्लेम होतं. त्यामुळे ना मी तिचं आवरायला घेतलं अडीच तीन, म्हणजे अडीच नंतर तीन वाजताच, आणि साडेतीन पावणे चारपर्यंत आमचं सगळं आवरून झालं. आणि मग आम्ही स्पेशल रिक्षा केलेली आणि मग रिक्षाने आम्ही आलो स्कूलमध्ये. इथे बघा, जे चीफ गेस्ट आहेत त्यांचं इथे आत्ता आगमन होत आहे.
आपल्या कर्तबगारीने सुगंधित होते. आपल्या कर्तृत्ववान कार्यशैलीतून स्वतःसोबतच जनसामान्यांचे जीवन सुगंधित करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच आजचे प्रमुख पाहुणे.
तर बघा, ह्यांनी असं वेगळ्या पद्धतीने जे काही welcome आहे ते केलं होतं. तर हे स्काउटचे जे काही स्टुडंट आहेत त्यांच्या थ्रू. तर असो थोडंसं वेगळं वाटलं, पण ठीक आहे.
तर बघा, कार्यक्रम ऑलरेडी सुरू झालेला आहे. तर छान असं स्वागतगीत झालं. त्याच्यानंतर मग दोन तीन परफॉर्मन्स झाले. त्याच्यानंतर हे हा जे आहे तो गाण्याचा परफॉर्मन्स आहे. खूप छान गाणं म्हटलं आहे, पुढे तुम्ही बघा. तर कसं आहे, सगळं मी रिअल व्हॉईसमध्ये नाही शेअर करू शकत because of copyright claim. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं मी थोडं थोडं मध्ये मध्ये ओरिजिनल आणि थोडंसं व्हॉइस ओव्हरमध्ये शेअर करते.
नाजूक नाजूक त्याचा जीव, नाजूक नाजूक मन, कोयतात सोसेल तसे भविष्याचे धन. लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल, मोठा होशील उडून जाशील तेव्हा काय होईल?
तर बघा, अगदी लहान लहान मुलांचेच सुरुवातीचे जे काही परफॉर्मन्स होते, पण इतके छान असे त्यांनी खूप मस्त करत होती मुलं आणि भारी वाटत होतं एक्सपिरियन्स करायला. आणि आजची जी थीम होती स्कूलने जी ठेवलेली gathering ची, ती रिलेशनशिप अशी होती. म्हणजे सगळे जे काही सॉंग्स वगैरे आहेत ते प्रत्येक कोणत्या ना कोणत्या नात्याचं जे काही आहे का आपण म्हणतो नात्याला प्रदर्शित करत होते किंवा त्या नात्याचं महत्त्व सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता.
मोठी होत नाही कुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई.
तर आपल्या आयुष्यात असणारे प्रत्येक नाती, भाऊ बहीण असेल किंवा आई मुलं असेल, हे प्रत्येक प्रकारच्या नात्यांना त्यांनी इथे एक्सप्रेस केलं होतं. तर बघा, हे आईवरून म्हणजे आई मुलांच्या भा नात्याचा जो काही भावनिक बंध आहे तो मागच्या गाण्यातून छान असं त्यांनी मांडला. पण मला कसं आहे, कॉपीराईटमुळे ना पूर्णपणे परफॉर्मन्स ओरिजिनल व्हॉईसमध्ये शेअर नाही करता आला. हे सुद्धा सॉन्ग खूप छान आहे. तर हे मुलांचं आणि वडिलांच्या नात्यांमधलं जे काही बॉन्ड असतो किंवा त्यांचं जे काही रिलेशनशिप असतं तर ते इथे एक्सप्रेस केलेलं आहे. आणि खूप छान असं सॉन्ग होतं हे पण. आणि त्याच्यावरती मुलांनी परफॉर्मन्स पण खूप छान केला होता. शक्यतो याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलीच होत्या, मुलं काही नव्हती, थोडेसेच होते मुलं. आणि खूप छान असं त्यांनी सॉन्ग केलं होतं हे. आणि हे गाणं होतं चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हज़ारों से, सबसे प्यारा कौन है, पापा मेरे पापा. तर मला आता असं सांगायला पण नाही बरोबर वाटत आणि व्हॉइस ओव्हरमध्ये शक्यतो परफॉर्मन्स बघायला पण आपल्याला कसं तरी वाटतं, पण I know तुम्ही ॲडजस्ट करून घ्याल आणि समजून घ्याल, मला माहिती आहे, कारण पूर्ण नाही कॉपीराईट क्लेममुळे शे शेअर करू शकत.
तर चला, फायनली आपल्याला ज्या परफॉर्मन्सची खूप म्हणजे ओढ होती आणि आपण वाट पाहत होतो तर तो आलेला आहे शेवटी. हा आहे आरूचा परफॉर्मन्स, म्हणजे माझी मुलगी. तर सुरुवातीला ती स्टेज म्हणजे पाठीमागे होती आणि नंतर म्हणजे एक जे काही कडवं आहे ते झाल्यानंतर मग ते पाठीमागचे पुढे असं म्हणजे टीचरने त्यांचं अरेंज केलं होतं की सगळ्यांनाच फ्रंटला येता येईल आणि पॅरेंट्सला पण आनंद होईल की आमची मुलं पुढे पण होती म्हणून. त्यासाठी मग सुरुवातीला जे पुढे होते एक कडवं पूर्ण होईपर्यंत ते नंतर पाठी गेले आणि पाठचे पुढं. तर आरू स्वर सुरुवातीला पाठीमागे होती आणि त्यांचं जे सॉन्ग होतं ते सिस ब्रदर सिस्टर रिलेशनशिपवरती, म्हणजे ब्रदर सिस्टरचं बहीण भावाचं जे काही नातं आहे ते एक्सप्रेस करणारं गाणं त्यांचं होतं. तर ऑब्वियसली बऱ्याच जणांनी गेस केलंही असेल. तर तिचं जे गाणं होतं ते होतं फूलों का तारों का सबका कहना है, एक हज़ारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है. तर छान मुलांनी परफॉर्मन्स केला होता. तर मी पुढेही तुम्हाला ओरिजिनल व्हॉईसमध्ये सुद्धा शेअर करणार आहे. तर मला चला सगळ्यांनी कमेंट करून सांगा तुम्हाला एकंदर हा प्रोग्राम कसा वाटला, आवडला का नाही. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. त्यानंतर व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर हा जो परफॉर्मन्स आहे आरूचा, ह्याच्यामध्ये मला नक्की कमेंट करून सांगा कुणी कुणी आरूला ओळखलं, ती कुठे आहे. तर म्हणजे सध्या तरी पाठी आहे, ती पुढे आल्यानंतर जेव्हा मी तेव्हा ते सॉन्ग प्ले करेल तर नक्की सांगा की ती कुठे आहे, कोण कोण तिला ओळखलं आहे, की तिच्या ती कोणत्या प्लेसवरती आहे, कमेंट करून नक्की सांगा. तर बघा खूप छान असं, आणि हे थोडे फर्स्ट स्टँडर्डचे पोरं होते ना, त्यामुळे कसं त्यांना व्यवस्थित थोडेसे त्यांनी स्टेप वगैरे लक्षात ठेवून केलं होतं. लहान मुलांनाही केलं. तर चला मग गेस केलं का, ओळखलं का, कोणी कोणी ओळखले लवकर कमेंट करून सांगा की आरू कुठे आहे. <laughs> थोडीशी हिंट पण मी देते तुम्हाला. तर तिचा थोडासा ओढणीचा प्रॉब्लेम पण होत होता तिला कॅरी करताना, पण खूप छान केली तिने कॅरी.
का मम्मी का सबका कहना है, एक हजारों में पहना है।
तर चला मग एकंदर आता आरूचा पण परफॉर्मन्स झालेला आहे आणि असा होता आजचा आमचा vlog. आरूच्या gathering साठी आम्ही स्कूलमध्ये आलो होतो. त्याच्यानंतर इथून पुढे घरी गेल्यानंतर म्हणजे तिचा डान्स झाला की लगेच आम्ही घरी गेलो. म्हणजे सहा साडेसहापर्यंत झालं होतं तिचं. मग तेव्हा आम्ही निघालो, सातपर्यंत घरी आलो बरोबर सात वाजता. मग घरात देवपूजा वगैरे, त्यानंतर मग जेवणं वगैरे झाली आणि मग झोपलोत, कारण ह्यांना पण झोप पाहिजे होती, कारण त्यांना पण परत जॉबला जायचं होतं. सो असा होता एकंदर vlog. कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू लवकरच नेक्स्ट vlogमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि जसं मी सांगितलं की आल्यानंतर खूप गडबड झाली, जेवणं खाणं, ज्या काही गोष्टी, मुलांचे झोप म्हणजे त्यांना झोपवणं, त्यामुळे मग पुन्हा नंतर काही शूटच केलं नव्हतं. जेवढं शूट केलं ते सगळं स्कूलमध्येच, येताना वगैरे पण नाही शूट करता आलं. सो जितकं केलं तितकं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर भेटू लवकरच, बाय.